बायको कुठे गेली माझी, बायको कुठे गेली? बायको किधर काय तू कायकू? ए बायको, ठॉयको झाली काय बायको?
काय हो?
काय हो, काय काय हो?
सकाळ सकाळ काय बोलावताय मला? काम पडलेत.
तुला ना खरं अक्कलच नाही ग.
का?
माहिती असतं लग्नच नसतं केलं.
बरं झालं असतं, मी तरी नसते पडली ह्याच्या फंद्यात.
जाऊ दे, तुला कळलंच नाही मम्मी पप्पाला पंढरपूरला काय पाठवले.
का हो?
वा वा, खरंच तू ऐकू.
काय वारीला पाठवले ना, मग त्यात काय तवा?
हा
आता त्यांचं
त्यांना मी देवदर्शनाला पाठवलंय का रे, पण बरं जाऊ दे, बस नाही तर बस.
काम कोण करणार?
अगं बस गे.
बोला.
काय नाही, कशी आहेस?
कशी आहे बाई, कशी आहे माहित नाही बी.
व्यवस्थित ना सगळं घरबीर आवडलं ना तुला?
हा आवडलं, चांगलंच आहे.
आणि मी मी मी
<laughs> चांगले आहेत की.
हा फक्त चांगलीच का?
हो अति चांगले.
मी काय म्हणतो, जायचं का फिरायला माथेरान?
कुठं? तिथं जाऊन काय करायचं?
हे पण मीच सांगायचं का? तिथं काय नाही बघायचं, नुसतं तोंड बघायचं माकडांचं माथेरानच्या.
आई तिथं माकड आहे. हा मग चालतंय, चला.
अगं तुला काय माकडं आवडतेत का काय? कोणाला बदक आवडते, कोणाला पेंग्विन आवडते, कोणाला ससा आवडतोय, आणि हिला आमच्या बायकोला माकडं आवडतेत. काय
हा ते किती भारी उड्या मारत्यात.
हा तुझ्या भावासारखेच असतात जिपरे.
माझ्या भावावर कशाला आले?
आणि काय ग, त्याला हिरवे शर्ट का आवडतात का फक्त? लग्नात आपल्या हिरवा कुर्ता घातला होता, इथं पूजेला आलता त्यावेळेस हिरवा टी शर्ट घातला होता.
आता तुमचा कसा आवडीचा कोणता तरी रंग असेल तसा त्याचा हिरवा आहे.
अगं पण इतकं पण आवडीचा नसतो रे ना, नशीब हिरवाच आवडीचा आहे, लाल आवडीचा असता तो वळूकावाच मागा लागला असता त्याचे.
पण मला लाल आवडतो.
अरे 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 अरे, गुलाबी रंग नाही का आवडत तुला?
आवडतो की, ते प्रत्येक पुरीलाच आवडतो, पण मला जास्त लाल आवडतो.
बरं आहे बरं आहे.
का काय झालं?
बरं जाऊ ना मग फिरायला माथेरानला.
मग जाऊ की, तुम्हाला आत्ताच मग.
माथेरान, लोणावळा, तिकडून असंच महाबळेश्वरला जाऊ.
हा हो मस्त,
जाऊयात ना महाबळेश्वरला?
जाऊ की. तिथं देव आहे का?
देवा खरं रे तुझंच. आयुष्यभर आयुष्याची टिंगल केली, म्हणलं आता तरी व्यवस्थित होईल. हा सिंगल होतो तेव्हाही टिंगल, डबल झालो तेव्हाही टिंगल, खरंय तुझंच.
आता ह्याच्यात काय टिंगल? महाबळेश्वर म्हणजे तिथं महादेव आहे का?
महादेव आहे तिथं.
हा हा मग जाऊया. कधी जायचं? माझ्या भावाला पण घेते, तो तर लय खुश होईल. हा जायचं? उरकू
उरक.
उरकू जाऊ?
भावाला कशाला घ्यायचंय तुझ्या? तुझ्या काय बायको आहे का माझी?
बायको नाही, माझा भाऊ आहे.
अगं पण नवरा बायकोंच्यात तिसरा कशाला?
तिसरा नाही हो, भाऊ माझा.
अगं पण तेच म्हणतोय, तो भाऊ कशाला दोघात तिसरा, मग सगळंच विसरायला लागेल.
हे काय विसरत नाही, उलट आपण विसरलो तर तो सांगल.
अगं तुला माझ्या मनातलं कळतच नाहीये ग. महाबळेश्वरला जायचंय आपल्याला.
महाबळेश्वरला जायचं मग त्याच्या आपल्यामुळं त्याचं पण दर्शन होईल ना.
नवीन लग्न. तुझं पिक्चर बघितला नाही का अंकुश चौधरीचा यंदा कर्तव्य आहे? ते कसं लग्नानंतर फिरायला जातात, जस्ट फॉर प्रायव्हसी.
मी नाही पाहिला.
तेच नाही तुमच्या घरात नाही का भिकारड्यांच्याकडे?
काय म्हणलं?
आपलं हे भाकरे भाकरे हे थापत होते महाबळेश्वर. बरं चल आवर, मी सांगतो तुला महाबळेश्वरला जायचं.
भाकरी थाप. हा आवरू जाऊ मी?
हा आवर.
हा आवडते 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 आवडते.
देवा काय बायको दिली रे, इतकी भोळी बायको. हाच भोळा स्वभाव आवडला रे हिचा. अशाच भोळ्या पोरी पाहिजेत आणि अशाच भोळ्या पोरी आवडतात मला.
का दाजी?
आला का झिपऱ्या हिरवा पोपट?
आईला माझ्यासारखा या हिरव्या शर्टावरूनच दाजी बोलतोय, काय मिळून
मला आंघोळ करून येत जाणार रे, तुला किती वेळा सांगितलं रे?
मग काय पारून देतो काय?
नाही तर काय तो माझा.
हा? आणि या हिरव्या हिरव्या शर्टाचं एक वैशिष्ट्य सांगतो.
हा.
गावतात गेलं ना दिसत नाही कोण आहे कोण नाही, त्यामुळे ह्यो हिरवा शर्ट घालतो आणि मला आवडतो.
हा. देवाने तुमच्या घरात तुला एकट्यालाच अक्कल दिली वाटतं आहे की नाही रे?
कोणाला?
हा, सगळं ज्ञान आहे रे तुला.
हा, मग मी नसणार ना मला माणूस कोण आहे मी आणि भाऊ कुणाचा आहे तसा पण. हा?
तिला तर काय अक्कल आहे का तुझ्या बहिणीला?
कुणाला बहिणी बोलायचं नाही, नीट सांगतो.
सांगतोय तिला.
तुमच्याकडे एक तर कोण पुरी देणार तुम्हाला दिली ती दिली, कोणाला बहिणीकडे यायला नको काय?
बरं तू आलाय कशाला ते सांग ना.
बहिणीची विचारपूस करायला आलो जरा, विचारपूस.
हा विचार तिला आणि निघ लगेच, आम्हाला निघायचंय.
कुणाला? कुठं
तर आम्ही
कुठं कुठं
आम्हाला ते ह्याला जायचंय.
कशाला?
माझे डोळे दाखवायचे, दिसत नाही ना मला.
हा, मग मी पण येतो.
कशाला येतो?
कशाला म्हणजे यायला नको का?
नको नको, तू नको येऊ तिथं, ढुंगणाला इंजेक्शन देतात.
कोणाला?
तुला सहन होईल का?
कोणाच्या? तुमच्या
मला सहन होतं, मी 50 इंजेक्शन घेतले तरी माझी चाळणी झाली तरी मला काही होत नाही. पण तुला तुझं कसं रे?
चालन झाल्या तुम्ही बसणार कसं?
अरे माझं मी बसन नाही तर काही पण करेन, तुला काय करायचंय? विचार तुला.
शेवाळ्याने भातच पडायचा.
ए पंटार आपले हे बायको,
हा
हे बघ हे पोपटा आपलं तो भाऊ आलाय तुझा.
आई दादा तो आला.
हा मग तुझी आठवण नाही.
हा बरं झालं तू आला, तुला सांगायची आपल्याला जायचंय
हा आता चा.
कुठं?
देवदर्शनाला. हे कुठं काय कुठं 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 म्हणले तिथं माकड असते. हा महाबळेश्वर.
महाबळेश्वरला जायचं आपल्याला.
हा जायचं.
शपथ, तिथं कसलं भारी माहितीये का?
कसं आहे?
अरे लय उंच उंच डोंगर इथं.
हा हे म्हणले तिथं माकड असते तर.
हा मग यांच्यावर दिसतं एक एक ते तसलं खूप भारी भारी आहेत माहितीये का?
आता ह्याला तिथे नेल्यावर तिथं माकडं होतीलच ना, त्याच्यापाशी गोळाच होणार आहेत सगळे.
लय भारी आयुष्यभर. चला दाजी उरका लवकर उरका.
हा माझं आवडलं मी.
हा मग लगेच जाऊ आपण, चल उरका.
चला की भाऊ आलाय माझा, चला की.
तुला काही अक्कल आहे का ग?
हे माकडावाने तोंड करते तर.
त्याला कशाला न्यायचं तिथं?
Same same.
Same.
कसा पसंत केला का तू नवरा?
ते दादा कसं आहे माहितीये का, मला माकडं आवडतात ना, म्हणून मला हे आवडले.
हा हा, असं झालंय का?
हा
तरीच म्हणलं तू असं जाऊ ना. चल लवकर लवकर आवर लवकर.
हा,
लय मस्त आहे. दाजी गाडी काढा. ए दाजी गाडी काढ ना.
अरे टू व्हीलर वर जाणार आहे आम्ही, तिसरा कस काय बसेल?
आम्ही बसतो टाकीवर बसतो, मरगाडगाव बसतो.
येऊ नकोस, येऊ नको तू, अजिबात येऊ नको. कशाला ह्याला न्यायचंय का? ह्याला न्यायचं काय गरज आहे का तुला? अक्कल आहे का गं? आपल्याला तिथं जायचंय कशाला?
अरे मरगाडगाव बसतो ना दाजी मी.
देवदर्शनाला.
ए आद्या काय करतोय?
काय नाही ना ना.
काय नियोजन चालू हे?
ना ना, आम्ही फिरायला चाललो.
काय ही कोणी गेलं, कोणी बोललं?
अरे झिपऱ्याला सांगा काय तुला?
ए तो भाव काय बोलला का आपल्या घरी?
मग आता मामा आले.
मग काय डोकं खाते इथे येऊन? ती गावात भेटलं मला, मग ही जर काय धरते, पॅन्ट काय धरते, काय डोक्याला ताण आहे घेण्या
ए त्यांच्या कशाला पॅन्टी धरतो तू? हे पॅन्ट बघ ना, 50 भिकाऱ्यांचे पण पॅन्ट एवढ्या फाटलेल्या नसतात.
जाऊ.
स्टाईल
आणि ते असले फाटलेलं का मग घालते ती? त्याला जर चांगली एक तू अंडर पॅन्ट पॅन्ट असली ती बरं.
फाटलेलं कोण घालते?
अहो मामा ते फॅशन आहे.
ए हे डोक्यात हा?
फॅशन आहे ती.
अरे तो आईची फॅशन तो आला ना, ही फॅशन असते का येड्या? गावात मला म्हणले कोण तर भिकारच पोरग तुमचे कमी इजार धरतोय. म्हणलं अरे इजार नाही धरत ती बाबा, ती ती फॅशन आहे कोणची काय नाही.
अहो नाना काय सांगू, तो माझा मेवणा आहे ना, हाच माझा मोठा गुन्हा आहे.
आईला.
तो बाप कुठे?
कोणाचा घरी
तो नाही, तो बी यायचा इकडं,
ते कशाला देता मी असताना.
तो बी अर्धवट बावट आहे. नाही म्हणजे ओके ओके,
काय तुम्ही बोलताय?
अगं अर्धवट शानात आहे ना बाप तुझा. एक मिनिट, एक मिनिट नाना ऐका ना,
मा पोरग शान आहे म्हणून तरी तुम्ही चाललंय. अरे पण मला काय माहिती ती जाणे मरू दे. ए भाऊ तू का आंदोलन झाले आणि ती साडीला काय बोली ते आपल्या घरी?
ते काय
अहो मामा आम्हाला फिरायला जायचंय
मग महाबळेश्वर.
कुठं?
महाबळेश्वरला, तिथं मोठा महादेव आहे.
आता नाना.
तुम्ही पण येताय का?
तुला महाबळेश्वरला कळतं का काय? तुझी बुद्धी भ्रष्ट झाली का? महाबळेश्वरला फक्त दोघच नवरा बायकून जावा, थंड हवेच ठिकाण असतं.
हा
लोक हनीमूनला तिथे जातील आणि तुम्ही खैस घेऊन चाललेत संघ.
हा आता तुम्ही कसं पंढरपूरला गेल ते, तो बी पंढरपूरला गेलते ना.
अरे याच्या भेल माग आलो मी.
अरे
ए दाजी मला ना बनील घेऊन जाईल
लहानाचा मेवणा आहे माझा, माझ्या
याला पहिला घरातून हाकून दे बरं, हे डोक्याला ताण नको.
हा जा रे जा.
तो भावाला गपचिप सांगता म्हणून इथून निघून
म्हणजे काय काय मला हाकाल.
नको जाऊ आपण.
एक मिनिट इकडे बाजूला चल. हो ना ना असली काही बायको करून दिली हो मला. महाबळेश्वरला जायचं म्हणलं ते तिला ते पण कळना.
सांगत ना मग मी. हा बघ महाबळेश्वरला दोघांनीच जायचं, हे मध्ये नाही याचा हातात.
हा एक काम करा, हा याला पंढरपूरला घेऊन जा तुमच्यासोबत.
बरं बरं मी याला पंढरपूरला नेतो
नाही नाही, मला महाबळेश्वरला.
अरे
महाबळेश्वरला.
हा लय भारी.
एक काम करा, तुम्ही जा सगळे महाबळेश्वरला, आम्ही जातो पंढरपूरला.
अरे ऐकलं की इकडे बरं.
हा चला मग पंढरपूरला पाय.
ए थांब, तुझी सासू येऊ राहिली, थांब इकडे पटक्यास. अरे काय हे म्हणतं महाबळेश्वरला जायची, ही आले जाल, हे काय दोघात तिसऱ्या मोकर मध्ये.
जाऊ दे की मग काय होतंय.
अरे त्याला काय आलं सांग, तुका डोक्यात लागली काय?
आता तिच्या आईने त्याला पाठराखा पाठवलाय.
अगं तिच्या आईने पाठवलंय म्हणजे काय त्याला कुठे घेऊन जायचं का?
आता पाठराखा आला म्हणलं तिच्यासोबत नको.
समजा ही हरवली तिथं तर मला माझी आईच नाही का नाही?
हा
मग आधीच माझी बहीण बोळी कोण
मी कशाला आहे? मी दिले ना लावून, लावून दिले ना आमचं लग्न.
लावून दिले.
तुम्ही पण काय येडे,
आणि मग कशाला कशाला आता
दाजी तुम्हाला दाजी दाजी कसं दाजी
माझ्यासोबत नव्हता आला का माझा भाऊ?
अरे संघ काय आला बेयात, जाऊन दे ना.
मग तुम्हाला म्हणायचे काय?
दोघच जाऊन दे, जायचे त्यांना तर हे मेवना काय आला उरा वर उठा कामांदा आमाचा.
तुला आहे ना आयुष्यात इच्छाच नाही, उलू उलू ओरे बाळा ओरे बाळा करायची
म्हणजे होय?
हा मग
इच्छाच नाही तुला.
असं होय.
त्याच्यामुळे मी म्हणतो हे तू इकडे पाय
बाळा इकडे,
नाही नाही नको ना,
बाळा, बाळा नाही
बाळा
मला जायचं
तू तू तू
इकडे ना बाळा.
ताई बरं जायचं, ताई बरं जायचंय.
लय सोनं शान नाही तुला, तू ऐक ना, तुला पिक्चर नाही, तुम्ही तुला पिक्चर नाही.
हा शहाणा आहे ना तू बाळा, बाळा शहाणा आहे ना तू.
पिक्चर नको ना. अहो मला ताईसोबत जायचंय ना.
तुला कळतं का काय? कळतं का नाही काही?
अरे भाड्या बहिणीला पोरग व्हायना, जाऊन दे ना हनीमूनला, कुत्रे आहे काही कळतं का तुला? तू कशाला मध्ये जातो, चल ना गपचिप तिकडं.
काय चाललंय यांचं? अगे तुला कशी अक्कल नाही का?
तुला कळत नाही का? इकडे कळलं का? आम्ही महाबळेश्वरला गेलो म्हणून तर आधीच आलाय.
आधीच झालं नंतर झालं असतं तर.
हो, म्हणजे तिथं माकड आहेत म्हणून हे माकडासारखे झालेत.
अगं बाई
आता तुला काय म्हणायचं ते म्हण, पण आता मी काय सांगितलं ते डोक्यात ठेव.
म्हैसूर उटीला निघतो ना, म्हैसूर उटीला तिथं मोर आहेत, मोरासारखे लेकर होतील आपल्याला, पिसारा फुलवत फुलवत बसतील दिवसभर.
ओ, कसलं भारी, म्हणजे घरी आपल्या पिसारे पिसारे.
हा म्हणजे एक माकडावानी एक मोरावानी, मग इथं आपण काय एक झूच ओपन करू.
मग तिकडे जायचं का? आणि एक मोरावानी.
झू प्राणी संग्रहालय तेच होणार आहे
झू नसतं का ते प्राणी संग्रहालय, तसलंच ओपन करू, हा की नाही?
हा. हा. मग चला मग मोरासारखं चला तिकडे जाऊ आता म्हणले तिकडं.
म्हैसूर उटीला.
हम्म.
यायचं तुला?
हा.
जाऊयात की. आई समोर कुठं नाटकं करते आई समोर. अगं आई आपलं असंच नवीन नवीन झालंय ना, तुम्ही असंच करायचे.
हा ना.
नाही तुम्हाला कसं माहिती?
येड्या आई समोर असं बोलतोय रे.
Sorry sorry.
ए पुरी उरकलं का तुझं? आपल्याला पंढरपूरला जायचं. तुमचं काय चाललं आता?
आता अहो, तुम्ही कसे काय आले?
आता आम्ही सगळेच चाललो, म्हणलं लेकराला घेऊन जाऊ पुरी. मग
पंढरपूरला नाही येणार ते.
तिथे पंढरपूरला ना, मग आता कुठं जायची नाही?
ही सगळं गँगच आहे
वारीला जायची ना.
अहो तुमचं काय डोकं आता हे लग्न नवीन लग्न
डोक्यावर पडलं.
तुझं उरकून ठेवलं का?
वारीला जाणार आहे का?
हा, बॅग तर तयार आहे.
हा, मग आपल्याला जायचं
अहो अहो ऐकलं का? इकडे या.
काय आले काय रे
त्याला बी घेऊन जातो.
आता हे युवाई काय म्हणतात ऐकलं का?
काय आले तुम्ही काय डोक्यावर पडले का?
नवीन लग्न झालं आणि पंढरपूरच्या वारीला नाही.
ती पोरग तसं तुम्ही तसे काय, ती काय मला कळणार नेमकी.
आता पंढरपूरच्या वारीला न्यायचंय.
अहो मग आता सगळं आमचं सगळं गाव पंढरपूरला चाललं.
तुम्हाला हनीमून समजत का? हनीमून
तर ते हनुमान बाब काय होत
मधुचंद्र, मधुचंद्र माहितीये का?
अहो दोघांना जाऊन दे ना फिरायला, होते ना लेकरं बाळा
त्याला काय कळणार आहे म्हाताऱ्याला?
मग
आम्हाला.
चार
हा पप्पा
मग
खोलीत लेकरं झालेत त्यांना.
कुठं जायचंय? तुम्ही कसं काय आलो इकडं?
हे हे एक आहे.
पंढरपूरला घेऊन जाऊ दोघं बी.
हा पंढरपूरला नाही, महाबळेश्वर 1 2 3 महाबळेश्वर.
अहो यांना काय कळणार आहे सपरात लेकरं झालेल्या माणसांना?
हे कायला मध्ये पाठी बिया.
एक काम कर, तू आणि तुझी ताई
एक काम करा ना
हा
तुम्ही आम्ही तिकडे जा, आम्ही पंढरपूरला घेऊन जाऊ जावायला.
देवा,
हा आम्ही तिघ महाबळेश्वरला.
महाबळेश्वरला फिरून यायचं ना तुम्हाला, म्हणजे मस्त फिरून या तिथं.
हा महाबळेश्वरला फिरायला लय मस्त डोंगर आहेत असे मोठे मोठे नाही
तुमच्या काय वरच भाग काय असा काय रिकामाच आहे काय?
अहो मग आता देवदार आम कधी केलंय का त्या तुम्ही नाही लेकरांनी नाही
फक्त केसच आहेत त्यांच्यावरती, बाकी काय नाही.
अहो महाबळेश्वरला दोघा नवरा बायकोनी जावं लागत, तिथं लय मोठा देव आहे.
म्हणलं कसं?
तिथं काय असं नाही आहे का काय देव असला म्हणून आम्हाला तिथंच जायचं
अरे नवस पूर्ण होतात लेकरं व्हायचे,
अरे तिथं
फिरायला.
नवस पूर्ण होतात लेकरं व्हायचे.
अरे गप ना, का डोकं खातो?
आम्ही 1 2 3.
अरे बाबा, तुझं तोंड बंद कर जरा.
ए
हे कशाला पाठवलंय तिच्या माग?
तुला यांच्या बरोबर जायची का? मग आम्ही जाऊ दोघं.
ताय हरवली तर
याला पंढरपूरला घेऊन जा तुमच्या बरोबर, ते जाते महाबळेश्वर.
ऐका,
अहो तुम्हाला कळत आहे का काही?
सगळेच पंढरपूरला चला.
हा
पोरीला पोरग व्हाय ना 2 वर्ष झाली, मी त्यांची तिकट काढली, जाऊन देणार राव. का डोक्याची मंडई करता आमच्या घराची मोकार? तुमच्या पोराचा काय
आपण हे तरी होते ना पोरं, पण तिकडे कशाला जावं लागतं महाबळेश्वरला?
तू बाप आहे का खैश आहे? तुला काय अक्कल बिक्कल ऐक ना थोडं.
नाही आम्ही काय महाबळेश्वरलाच गेलतो का तो आम्हाला गेले
अरे तवा राहणार उन्हाळी होत होते, आता नाही जुळत.
ते काय बो,
अरे गपच ना, मी आपले पैसे घालते, तुम्ही का डोकं लावतो राव आमच्या घरात?
आपण पोरगी पंढरपूरला कधीच नाही नेली ना आम्ही. देवाच्या तर नाही एखादं लेकरू बाळ होईन राव.
बर ठीक आहे, कॅन्सल. आपण जाऊ पंढरपूरला दोघ जण.
चला चला.
आम्ही जातो.
यांना घेऊन जा ना.
नाही नाही, आम्ही जातो महाबळेश्वरला दोघ जण.
हो ना ना,
अहो, आता काय तुम्ही बोलताय?
मी एक काम करा ना,
मग आता याला होय ना तर कमी कमी आम्हाला तरी होईल म्हातारपणी.
आहे कुलते सर, हो नाही वैभव मला
मग आपल्याला काय इलाज आहे, ज्या आईला वरून दुसरं काय करायचं?
हे दोघांना घेऊन जा तुम्ही पंढरपूरला, लेकीला जा. माझं पोरग तुम्ही इकडे घेऊन जा महाबळेश्वर.
आम्हाला काय करायचं त्याच्यामध्ये?
दाजी
मग ते तिकडला देव त्याने इकडे पंढरपूरला न्यायचं त्याला एकदा, इकडला करीन ना देव.
दाजीला पोट कसं चाललं? गरोदर झालंय मी.
होय तू यांच्या बरोबर महाबळेश्वरला जा, हे दोघं घेऊन मी पंढरपूरला जातो.
हा? मला महाबळेश्वरला जायचं.
मी यांच्या बरोबर जा ना.
हा मी यांच्यावर जातो महाबळेश्वर.
याला असा दरीत टाकून देऊ वरून डायरेक्ट. चल,
हो, याला कशाला काढलंय हो तुम्ही?
ए,
काय माहिती हीच कळायला मला नेमकी डोक्याची वर.
काय लावलंय?
ह्याला काढलं ना मला काढू
बघा
आओ ओले, मी पोराला सुनाला पाठवतोय महाबळेश्वरला आणि सासरा मेवना जाऊन द्यायना, करावाच काय?
माझं काय म्हणणं आहे, 10 दिवस झाले ऑफिसला नाही आले ती.
कुठं होतं मग?
अरे चल ना, ती बोंबलं ते साहेबराव.
अहो, तुम्ही काय आता?
नाही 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 तर मग नोकरी येऊन काढ जा, संपला विषय.
हो साहेब.
चला जा.
अहो तुम्ही नोकरून करा, मग ती पोरं सोरं त्याला पोरं सोरं झाले पाहिजे ना.
तुम्हाला काय करायचंय?
नाही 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 नाही, पैसा चल, पैसा नाही लागत का?
मग आपलं शेती करा मी पैसा मचे पण नोकरीची हाऊस येतो ना साहेबाला मी फोन करतो.
नाही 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 नाही, त्यांनी सांगितलं आज आलं तर आहे, 10 दिवस काम आहे.
ते जाऊ दे होले, ती नोकरी गेली खड्ड्यात, पण यांना होले तिकडे जाऊन दे महाबळेश्वर.
नाही तर काय, नवीन लग्न झालं ते साहेबाला सांगा त्या सौरभ त्याला येईन म्हणा.
देवा धर्माचा नाद लावा राव त्यांना, कुठं महाबळेश्वरला आणि कुठं फिरायला लावता मला काय कळणार.
अ पप्पा तुम्हाला समजतं का महाबळेश्वर चांगलं?
ए यार, साहेबाचा फोन यायला लागलाय ना, काय सांगू त्याला, सांग ना रे. हं. बोल.
सौरभ सर ऐका ना, ते मला हा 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 चालतंय चालतंय, हा ओके, भेटली सुट्टी.
जमन ना?
हा अजून नाही 15 नाही, अजून 4-5 दिवसांनी ये म्हणे.
15 दिवस.
हे चल ग चल.
अरे वा, बरं आहे मग, बरं.
बरं ऐका, पंढरपूरला जायचं ना सगळ्यांनी.
काय ठरलं? हा
हा हा हा,
ऐका ना ना, काय करा, तुम्ही आपली फोर व्हीलर काढा, 1 2 3 4, आम्ही दोघं मागून गाडीवर येतो.
बर बर चालतंय, ठीक आहे.
नाही नाही गाडीवर मी पण येणार.
ए यार,
अरे मोटरसायकलवर कुठे तिघा तिघा बसताय?
गाडी मग एक काम करा,
ए तायडे
थांबा थांबा थांबा.
एक काम करा.
तायडे
माझ्या टायमाला मी कुठे गेलतो माहिती का?
कुठं
शिमला, उटी. अरे, काय महाबळेश्वरला काय राहिलंय?
शिमलान खाली कुठे?
हा, शिमला उटी, शिमला उटी.
अगं बया,
अगं तायडे, तुझं लेकरू कुठे मातीत लोळतंय ग? हा ते पण सपरातच का?
आता काय करू, त्याला घेऊनच बसू का?
मग तिकडून महाबळेश्वरला गेली तिथं तिला झालं की पोरग इथं.
अहो त्यांची गोष्ट वेगळी होती.
याला काय करावं लेकरासाठी महाबळेश्वर मला कळा ना.
अहो गेलती ती.
अहो फिरायला जायचंय तिथं, फक्त काय
अनुभवाचे बोल आहेत आमचे.
तिथं तिथं एखादा दवाखाना आहे काय महाबळेश्वरला?
लेकरच होतेत का? खपा खपा मशीन एक काय तिथं?
अहो देव आहे लय मोठा, तुम्ही गेलेच नाही, तुम्हाला काय कळणार आहे?
लय मोठा देव आहे.
हे बघा मी काय म्हणतोय,
नवस करावा लागतो देवाला.
सगळी जाऊ की.
आता महाबळेश्वरला बिना नवसाचे होते.
तिकडे जाणं आहे ना ढोंगबाजी आहे, घरी पण होत्या. ऐका तुम्ही नका जाऊ, जाऊ द्या काय.
मग
अहो आम्हाला लेकरू होण्यासाठी नाही जायचं तिथं,
हा मग कशाला
मग
फिरायला जायचंय आम्हाला. दोघांना प्रायव्हसी नको का?
हा, तिथं महादेव आहे.
ढोंगबाजी पैशाची कशाला पैसाच खराबा करताय? हाय ऊस गेलाय 2 एक टन, कशाला मोकळा मी करताय राव तुम्ही?
मग
मला जायचंच नाही. एक काम करा, हे जा स्वयंपाक करा, बसतो इथं घरातच.
चल मी जातो.
पडला लेकरू परत तुझा मातीत, तू पळ बरं.
चला स्वयंपाक करायला चल. चला चला चला
तुम्ही जर तुमच्या घरी नका आमच्या डोक्याला ए उठ रे चल, तुझ्या घरी
जाऊ दे मरू दे.
चल जा.
व्हायचं आता, आमच्या घरी नाही राहायचं. बोल.
काय मला आज यायचं ना इतकं गेली तर बघ मग.
ए ताई काय पळ तिकडे, पळ तिकडे, येऊ नको परत.
चला जायचा.
जा घरात, उठ रे, हो नोकरीला,
जाऊ दे ना. नाना महाबळेश्वर
चल घरात, जा बाहेर. ए हो घरात तिकडे पळ, चल हा तिकडे पळ, तिकडे जा तुटीवर.
तू घरातच थांब बरं का बायको, नानाचा नाही भरोसा.
तू थांबू नको इथं. या आईचं पोत आहे, नुसतं लक्षात नाही.
खाली खाली खाली.
आता बॅगीत काय घेतलंय, किती जड झाली. चल, तो नाना बघत नाही ना?
नाही नाही नाही.
हे अगं कुठे गेली? हे चल ना पटकन, आता अक्कल आली तुला. चल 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 चल.